शासन म्हणून आपल्याला देतोय, त्याच्यामध्ये तुमची आणि शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही हा मी आपल्याला शब्द देतो. कारण आपण आताच प्रकृतीची काही अडचणी ज्या आंदोलन करताना झालेल्या आहेत त्या आपण बघितलेल्या आहेत.
शांत राहा, शांत राहा. मोहम्मद रिजवान असं या कार्यकर्त्याचं नाव आहे.
तर मला आपल्याला देखील विनंती करायची आहे आणि वहिनींना देखील विनंती करायची आहे की बच्चूभाऊंच्या काळजीपोटी आणि आंदोलनकर्त्यांच्या काळजीपोटी आणि या समस्त शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी बच्चूभाऊंनी आपलं आंदोलन मागं घ्यावं एवढीच या भेटीच्या निमित्तानं मी बच्चूभाऊंना विनंती करतो आणि बच्चूभाऊंना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
शांतता राखा. मोहम्मद रिजवान नावाच्या एका आपल्या उपोषणकर्त्यांची तब्येत इथं बिघडली आहे, त्याला नेत आहेत.
बोल भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले की, अहिल्यादेवी होळकर की. खरं तर गेल्या 7 दिवसापासून सगळ्यात मोठी विजय जर असेल भाऊ आपला, तर हा महाराष्ट्र ओबीसी आणि मराठा म्हणून लढत होता, हा महाराष्ट्र हिंदू आणि मुसलमान म्हणून लढत होता, तो महाराष्ट्र आता शेतकरी आणि मजूर आणि दिव्यांगासाठी लढत आहे. हा या आंदोलनातला सगळ्यात मोठा विजय आहे. आमचं उदयजी सावंत आम्ही पाहतोय, आमचं स्वप्न होतं. या व्यासपीठावर मनोजजी जरांगे येऊन गेले, ओबीसीच्या नेत्यांनी पण पाठिंबा दिला. आपण राजू शेट्टीजी येऊन गेले, आमचे तुपकर आले, नवलेजी आले, रोहितजी पवार आले, अनिलजी देशमुख असेल, जानकरजी असेल, संभाजी राजे असेल, सगळ्या मोठ्या नेत्यांनी आणि राकेशजी टिकैत दिल्लीहून पहिला नेता येणारा ते राकेशजी टिकैत पण इथं आले होते. आपण 3 गोष्टीसाठी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. एक तर हा बच्चू कडू जिवंत आहे हे सांगासाठी, माझा प्रहारचा कार्यकर्ता कष्टकरी दिव्यांग शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही जिवंत आहोत, आम्ही मेले नाही आहोत, यासाठी एक पहिला गोष्ट उद्देश होता. दुसरा उद्देश होता महत्वाचा, का जो आमचा शेतकरी जात पात धर्म पंथ पक्ष यामध्ये वाटून टाकला, राजकारणी लोकांनी त्या शेतकऱ्याचं मजुराचं दिव्यांग अस्तित्वहीन करून टाकलं, त्याचं अस्तित्व निर्माण करण्याचं काम आपण या आंदोलनात केलं पाहिजे. खरं तर मीडिया आणि सोशल मीडियाच्या कृपेनं आज महाराष्ट्रभर मी जेव्हा पाहतोय इथे अर्धे अधिक लोक काँग्रेसचे असन, भाजपचे पण काही आहे, जे फक्त शेतकरी आहे. नेत्याच्या मनात जरी असलं तरी इथल्या शेतकरी शेतमजुरांना नेहमीच सांगत आलो, मत कोणाले मारा, पण जेव्हा शेतकरी शेतमजुराची कष्टकऱ्याची दिव्यांगाची लढाई येईल तेव्हा सगळे पक्ष आणि धर्म जात बाजूला घेऊन शेतकरी म्हणून लढावं.
मोसादकडून शेअर इराणच्या एजंट्सनी केला हल्ला. तेहरानवर आणीबाणीची
कारण 75व्या वर्षामध्ये अजूनही आमच्या आत्महत्या होतं.
इस्रायलवर जोरदार.
विमानाचं कारण सांगितलं जातं, ते दुर्दैवी घटना आहे, आम्ही मानतो.
अवीवमध्ये स्फोट, काही नागरिक.
काल नैना बोलल्याप्रमाणे 3.5 लाख शेतकरी मेला, त्याच्यासाठी एकही मंत्री का बोलत नाही, त्याच्यासाठी हा सवाल आहे.
इराणच्या हल्ल्यामुळे इस्रायलमध्ये आणीबाणी. प्रधान मोदींची इस्रायलच्या पंतप्रधानांशी फोनवरून चर्चा. इस्रायल
आणि म्हणून आम्ही पाहतो का इथून इकडे
दोन्ही देशांनी शांतता प्रस्थापित करण्याचे प्रयत्न करावे.
तुम्ही दिलेली साथ, अनेक पक्षाचे लोक, अनेक जातीचे लोक, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, जो गावात काम करणारा
विमान दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला. मृतांची 220.
दिव्यांग, तर अर्धी लढाई दिव्यांगानं लढली आहे भाऊ.
विजय रुपाणींच्या मृतदेहाची ओळख अद्याप.
हा माणूस खुर्चीवर दिसताना पुण्यावरून याटोन एकटा आला,
विमान दुर्घटनास्थळी शोधकार्याला पुन्हा सुरुवात होणार. एनडीआरएफ विमानाचे अवशेष काढण्याचं काम सुरू होणार.
याटोन रायगडला पण आले होते ते. पाय चालता येत नाही, पण जिगर मात्र हनुमानजीची ठेवल्याशिवाय राहत नाही छाती.
दुर्घटनाग्रस्त विमानाचा ब्लॅक लोकेटर ट्रान्समीटर सापडला तर
अशा ह्या दीन दुबळ्यांना 1500 रुपये महिन्यात होत नाही सावंत साहेब, त्याचे महिने 6-6 महिने त्यांना पगार भेटत नाही.
शंका. टेक ऑफ दरम्यान
आम्ही जे मुद्दे मांडले ना, तुमच्या पक्ष कार्यकर्त्यापासून, नेत्यापासून, आमदारा खासदारपासून जे नजरेच्या आड गेलेले लोक आहे त्याला या आंदोलनानं उजेडात आणलेलं आहे, समोर आणलेलं आहे, लक्षात घ्या.
द्वारे ओळख पटली. 8 प्रवाशांचे मृतदेह.
आंदोलन म्हणजे मागण्या पूर्तता एवढाच विषय नसतं, तर आंदोलनातून आम्ही पाहतोय नवीन चळवळ निर्माण झाली पाहिजे आणि त्या चळवळीतून सरकारच्या डोक्यात मळमळ निर्माण होऊन आमच्यासाठी ते सरकार रस्त्यावर येऊन आमचं काम केलं पाहिजे, ते आज आपण साध्य केलं. मी नेहमी म्हणत असतो का जातीची लढाई सोपी आहे हो, धर्माची लढाई सोपी आहे.
वडोदऱ्यातील
कोणतं मंदिर पाळता आणि कोणती मस्जिद पाळता. तर
दिवसांपूर्वीच झालं होतं कोर्ट मॅरेज.
राम ठाकरे नावाची आत्महत्या झाली ज्या दिवशी मी पहिल्यांदा उपोषणाला बसलो
अहमदाबाद विमान
आणि राम ठाकरेची आत्महत्या झाली, राम मंदिर बांधून तुम्ही जे पुण्य कमावलं ते राम ठाकरेच्या आमच्या 37 वर्षाच्या बियाणाले पैसे नव्हते. 3700 रुपयामध्ये आमचं सोयाबीन विकावं लागलं. 7,000 रुपये भाव होते तुरीले, 6,000 विकावं लागतं. कुठं सरकार तोंड मारत नाही, याचं खरं वाईट वाटतं.
केल्यानं त्यांच्या आई वडिलांवर
आणि मग राम ठाकरेची आत्महत्या प्रभू रामचंद्राच्या नावानं असणाऱ्या रामचंद्र ठाकरेच्या आत्महत्याचं पाप फेडणार कसं?
खिलौना है अशी शेवटची स्टेटस होतं.
ते फेडता आलं पाहिजे.
अंजू
उदयजी, आम्ही तुम्हाला मानतोय,
लंडनला चालतो.
पण हे वर्ग बरेच दूर राहिलेले आहे.
रेनकोट घालायचा की
एमआरजीच्या मजुराले, काम करणाऱ्या मजुराले 6-6 महिने मजुरी भेटत नाही.
सुळेंचं मिश्किल उत्तर.
तुमच्या आमचे पगार 5 तारखेच्या आत होत.
ठाकरेंच्या उपस्थितीत आज आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर
लाज वाटायला पाहिजे या गोष्टीची, शरम वाटायला पाहिजे.
सोबत उद्धव ठाकरे संवाद साधला.
गावातला शेतमजूर आहे, त्याला साप चावलं तर पैसे भेटत नाही, आणि शेतकऱ्याला मात्र पैसे भेटत साप चावल्यावर, ते लवकर भेटत नाही. एका गावात मजूर शेतात काम करतोय आणि शेतकरी काम त्या ह्याच्यात करतोय शेतात.
पुण्यातील अजित पवारांच्या कार्यक्रमात प्रहार कार्यकर्त्यांचा बैठकीनंतर पुढील निर्णय होणार.
काय तुझा भाव आहे? काय ह्या योजना पूर्ण केल्या नाही पाहिजे?
आज शांत राहावं.
पण आमचे मुद्दे सावंत साहेब अतिशय शेवटचा घटक गरीब आहे, मेंढपाळ लोक बिचारे ते सगळे फिरत राहतं.
मुख्यमंत्र्यांचा बच्चू
मेंढपाळ लोक, तो आमचा अर्जुन बसला इथे उपोषणाला, त्यांना जमीन नाही आहे आणि चाऱ्याला जून जुलै ऑगस्ट पर्यंत 3 महिने पाऊस असतं आणि चाऱ्याला काहीच नसते.
टप्प्याटप्प्यानं सर्व प्रहार कार्यकर्त्यांच्या आंदोलनानंतर अजित पवारांची काही झाल्यास इशारा, शेतकऱ्यांचा सातबारा
त्याला फक्त ई क्लास असेल, फॉरेस्टची जागा असेल, ते काय मेंढर वरचं खातं, खालचं खात नाही, झाडाच्या वरचं तोडतं.
करण्याची मागणी. पुण्यात प्रहारच्या आंदोलकांनी मीडियावर अरेरावी, पोलीस कर्मचारी कॅमेरामनवरच धाव केले.
तेवढं जरी केलं असतं तर त्यांचं पोट भरलं असतं. आम्हाला सांगायचंय जोडधंदा करा,
पोलिसांच्या मगरुरीचा निषेध. पुन्हा असा प्रकार घडल्यास
मग कलेक्टरला जोडधंदा द्या, एखादं 2-3 म्हशी द्या बांधून यांच्या इथं, काय हरकत आहे?
बच्चू कडू आज उपोषण स्थगित करायचं की नाही यावर निर्णय घेणार.
एवढा पगार कमी करा.
सरकारचं लेखी पत्र न आल्यास 16 तारखेपासून बच्चू कडू
विधवा भगिनी येऊन गेल्या त्यांना 1500च भेटतं, संजय गांधीचेच लाभार्थी आहे.
आम्ही कर्जमाफीचं कुठलंही वचन दिलं नव्हतं. आमच्या जाहीरनाम्यात कर्जमाफी
आणि म्हणून ही लढाई मित्र तुम्ही सगळ्यांनी मरत वाटते, हा बच्चू कडूचं यश नाही आहे.
सत्तेत जायला हवा पवारांची शरद पवारांकडे अपेक्षा.
आम्ही प्रचंड यश महाराष्ट्रामध्ये जे उणीव होती शेतकरी एकत्र, मजूर एकत्र, दिव्यांग एकत्र येण्याची, ते उणीव या आंदोलनानं भरून काढली.
मतदारसंघातली कामं भूमिका.
लक्षात ठेवा, भरून काढलेली आहे.
रेनकोट घालणार की छत्री अजून?
हे मोठं यश आहे. सरकार येईन नाही येईन, त्याचं कर्तव्य बजावन नाही बजावन. ये आजी, ते 65 वर्षाची आहे, तिचं शुगर आहे 450, तरी ते इकून इकून समोर बस, इथं हे घर आहे, हे काय काय हे काही आमच्या ओळखीचे नाही, जातीचे नाही, धर्माचे नाही, पंथाचे नाही. कुठून आली बिचारी, तिला माहीत झालं म्हणे तू बसतो तर मी तू थांबून जरा मी उपोषणाला बसतो म्हणे. या आजीसाठी टाळ्या वाजवा एकदा. आमचे हे पुण्यावरून आले, कडू आहे, गणेशकर आहे, गणेश निंबाळकर आहे, दुधाने आहे, बघे 3-4 50 आमचे हे आहे. सगळ्यांना प्रचंड मेहनत घेतली. शेतकरी मजुराची लढाई कठीण असतं लढणं, कारण त्याला धर्म आणि जात जिटकली नसतं.
आणि म्हणून ही लढाई अधिक मजबूत करण्याच्या उद्देशातून आपण 4 आंदोलन केले आणि हे 5वं आंदोलन आहे. आतापर्यंत एकूण ज्या मागण्या केलेल्या आहे, जे काही लिहून आणलेलं आहे, थोडं बाई थांब थोडं, हा तिला वरती घेऊन येते, याच्यावर बसो, ह्या स्टेजवर बसो ना, इथं बसो, त्याला उचलून इथं बसो, थोडं थांब मावले, त्यांना जायचं आहे. कर्जमाफी थांबवली होती, कोणी बोलत नव्हतं. अजितदादाचं मला बयान माहित आहे, ते म्हणत होते मला कुठं माहित आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना कर्जमाफीची घोषणा केली म्हणून. पण आज अजितदादा बोलले पुण्याला, दिव्यांगाने तिथे आंदोलन केलं आणि अजितदादांना तिथं सांगितलं का कर्जमाफी आम्ही आता हा मुद्दा ऐरणीवर घेतला आहे, म्हणजे आपल्या आंदोलनानं बोलकं केला, लक्षात घ्या. देवेंद्रजी या कर्जमाफीवर कधीच बोलत नव्हते, ते पण आता बोलले. आमचं म्हणणं तेच होतं का देवेंद्रजी तुम्ही जे मौन पाळलं आहे ते मौन सोडा आणि कर्जमाफीबद्दल एक डाव तरी बोला, बोलले ते. लक्षात घ्या, याच्यात हा किचकट विषय आहे, मला माहित आहे का कर्जमाफी म्हणजे सरसगट सगळ्यांना कर्जमाफी करा, किती पैसे लागते, काय लागते, कोणाला माफ करायचं कोणाला नाही करायचं, किती माफ करायचं, आणि विशेषतः ज्यांना कर्ज भरलं त्याचा पण विषय आहे. आणि मागच्या 2 कर्जमाफी झाल्या त्याच्यातले काही लोक सुटलेले आहे, ते विषय घ्यावं लागेल. त्याच्यानं किती लोक सुटले ह्या सगळा विषय काही 1-2 दिवसाचा नाही आहे, तुम्हाला माहित आहे. आपण 90% कर्जमाफीमध्ये यश मिळवलेलं आहे बऱ्यापैकी. दिव्यांगाच्या बाबतीत असं एकूण 25 मागण्यापैकी आपल्या 5 मागण्या राहिल्या, आपण 20 मागण्या पूर्ण केल्या आंदोलनातून, सगळ्यात मोठं यश आहे 20 मागण्या. आणि मग आता कर्जमाफीचा एवढा विषय, कारण दिव्यांगांना मानधन ते 30 जूनला वाढवणार आहे, कर्जमाफीचा विषय आहे. ते मला एक गोष्ट थोडा डोक्यात आहे का बा तुम्ही तारीख कोण नाही सांगत? सरकार जरी तारीख सांगत नसेल तरी 2 ऑक्टोबर पर्यंत सरकारनं तारीख सांगाव, नाहीतर 2 ऑक्टोबर मध्ये आम्ही मंत्रालयात घुसून बच्चू कडू आता जेवण खाऊन तयार झाला का मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही.